नमस्कार लाडक्या बहिणीनो, तुमचा एप्रिल महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळाला आहे. ज्या ताईला एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता मिळाला नाही, टेक्निकल इश्यू आहे, त्या ताईला एप्रिल आणि मेचे मिळून त्या ठिकाणी तीन हजार येणार आहे. परंतु आता अकरावा हप्ता हा लाडक्या बहिणीला मे महिन्याचा मिळाला नाही. मे महिना संपला आहे तरीही लाडक्या बहिणीला मिळाला नाही. सरकारने जो जी आर काढला आहे त्या जी आरनुसार आता लाडक्या बहिणीला प्रति महिन्यानुसार पैसे नाही मिळणार. एप्रिलचे मेमध्ये मिळाले होते, आता मे महिन्याचे जूनमध्ये मिळणार आहे. आता एप्रिल महिन्याचे पैसे लाडक्या बहिणीला एक आणि दोन तारखेला मिळाले होते मे महिन्याच्या, आणि मेचे पैसे लाडक्या बहिणीला दोन आणि तीन जूनला मिळणार आहे. त्यामुळे आता पंधराशे रुपयेच मिळणार आहे. एकवीसशे रुपये कधीपर्यंत मिळणार आहे ते महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं होतं की राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री ते ठरवतील, नंतर जी आर येईल आणि त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीला दिले जातील. परंतु सध्याच्याला एकवीसशे नाही, सध्याच्याला पंधराशेच रुपये तुम्हाला बरोबर वेळेवर भेटत नाहीत, तर हे पंधराशे रुपये तुम्हाला येतील. आता सरकारने जूनमध्ये लाडक्या बहिणीला पैसे दिले हरकत नाही, परंतु आता मे महिन्याचे पंधराशे रुपये आणि जून महिन्याचे पंधराशे असे दोन्ही मिळून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये द्यावेत, जेणेकरून लाडक्या बहिणीला महत्त्वाचा त्याचा फायदा होणार आहे. परंतु सरकारने तसं आता जो जी आर काढला त्या जी आरनुसारच सरकार पैसे देणार आहे. तुम्हाला प्रति महिन्यानुसार पैसे महिन्याला मिळणार आहे, पुढच्या महिन्यात पैसे मिळतील. एप्रिलचे मे दिले, मेचे जूनमध्ये आणि जूनचे तुम्हाला जुलैमध्ये मिळतील आणि ते सुद्धा एका एका महिन्याचेच पैसे मिळणार आहे. आताची एक दहा मिनिटापूर्वीची महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजना मे महिन्याचे पंधराशे रुपये हे लाडकीच्या खात्यामध्ये आज नाही जमा होणार, कारण मे महिना आज एकतीस तारीख संपलेला आहे. एक जूनला सुट्टी आहे, दोन जून आणि तीन जूनला लाडकीला पंधराशे रुपये जमा होतील. टेक्निकल इश्यूवाल्या ज्या महिला आहेत ज्यांचा एप्रिलचा हप्ता मिळाला नाहीये त्यांना सुद्धा पैसे पंधराशे, एप्रिलचे पंधराशे आणि मेचे पंधराशे असे तीन हजार मिळतील. आता अनेक लाडक्या बहिणी आहेत ज्या सरकारी नोकरी करतायत, क्लास फोरचं पद आहे, क्लास थ्रीचं पद आहे, तरीही त्यांना तो मोह आवरला नाही पंधराशे रुपये घेण्याचा आणि त्यांनी फॉर्म भरला. आता सरकार त्यांच्यावर कारवाई करणार नाही, परंतु त्यांनी आतापर्यंत जे पैसे लाडक्या बहिणीचे पहिल्या हप्त्यापासून एक दहाव्या हप्त्यापर्यंत घेतलेले आहे ते सगळे सरसगट पैसे लाडक्या बहिणीचे हे गरीब लाडक्या बहिणीसाठी. तुम्ही सरकारमध्ये जॉब कर्मचारी आहात तरीही तुम्ही लाभ घेतलाय. आता ह्या पैशाचं सरकार काय करणार आहे, वसूल करणार आहे आणि ते तुम्हाला देणं बंधनकारक असणार आहे, कारण या अटी शर्तीमध्ये तुम्ही बसत नाही. सरकारने ज्यावेळेस अटी शर्ती नेमल्या त्यावेळेस तुम्ही सरकारी नोकरीला असाल तर तुम्हाला फॉर्म भरता येत नाही. ही मे महत्त्वाची अट, तरीही तुम्ही फॉर्म भरलाय सगळ्या गोष्टी केल्या आणि सरकारने सुद्धा आता ज्या काही एक लाख सत्तेचाळीस हजार महिला तेवढ्याच महिलांची पडताळणी केली आणि त्याच्यामध्ये साधारणतः एक आठ साडेआठ हजार महिला अशा मिळाल्या की ज्या महिला सरकारी नोकरीला आहेत. विचार करा, सगळ्याच दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांची जर पडताळणी केली तर किती महिला निघतील ज्या ऑलरेडी चांगल्या घरच्या आहेत, ऑलरेडी त्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे किंवा कुठंतरी त्या नोकरी लागलेल्या आहेत, अशा ज्या कुठल्या महिला असतील खूप महिला निघतील. त्याच्यामुळे सुद्धा तुमचा हप्ता देण्यासाठी उशीर होतोय. आणि आता तुम्हाला एक दोन तारखेपासून दोन तारीख दोन जून आणि तीन जून या दिवशी तुम्हाला मे महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात होतील. आणि जर सरकारने तुम्हाला मे आणि जूनचे पैसे एकत्र दिले तर चांगली गोष्ट आहे, गुड न्यूज आहे, खुशखबर आहे लाडकेला. आणि सरकारने तसंच करावं जेणेकरून लाडक्या महिला त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. अनेक महिला आहेत ज्यांना खरंच गरज आहे पंधराशे आणि पंधराशे तीन हजार रुपयाची. अनेक महिला आहेत त्यांना या आर्थिक विवंचनेतून दूर करायचं असेल तर साधारणतः एक तुम्ही दोन महिन्याचे पैसे द्या, कारण तुम्ही महिन्याला त्यांना पैसे देत नाहीत, त्यांचंसुद्धा नियोजन होत नाही आहे. तुम्ही एक तारीख ठरवली एक दहा तारखेच्या आत, तर तसं एक तारीख ठरवा, त्या तारखेला महिलांना पैसे द्या, जेणेकरून त्यांचे जे काही या पंधराशे रुपये कामं अडकतात ते कामं दर महिन्याला व्यवस्थित होतील. आणि ताईंनो काळजी करू नका, तुम्हाला दोन तारखेला आणि तीन तारखेला तुमच्या खात्यामध्ये हे पैशाचं वितरण होणार आहे. ठीक आहे, थांबतो, व्हिडिओ शेअर.